sharad pawar आणि Ajit pawar आज एकाच मंचावर येणार आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या व्यासपीठावर हे दोन्ही नेते एकत्र येणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये तीन दिवस हे नाट्य संमेलन चालणार आहे आणि त्याच्यामध्ये sharad pawar आणि Ajit pawar एकाच मंचावर येऊ शकतात. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आहे आणि पिंपरी चिंचवडमध्ये ते होणार आहे. तीन दिवस चालणाऱ्या या नाट्य संमेलनासाठी आज या व्यासपीठावर sharad pawar आणि Ajit pawar एकाच मंचावर येणार आहेत. प्रतिनिधी श्रेयस सावंत यांच्याकडून अपडेट्स आपण घेणार आहोत. श्रेयस, काय या संदर्भातले तपशील आहेत?
खरं रिद्धी, आपण बघतोय की शंभरावं नाट्यसंमेलन आहे जे पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन ठिकाणी होणार आहे. पिंपरी चिंचवडला पुढचे दोन दिवस आणि आजचा दिवस पुण्यात होणार आहे. गणेश क्लर्क मंदिरमध्ये, जिकडे खऱ्या अर्थानं नाट्यगृह आहे, तिथे आज संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे, जो शुभारंभाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला sharad pawar आणि Ajit pawar एकाच मंचावर येणार आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे चर्चांना उधाण आलंय. त्यांच्यासोबत अनेक नेते मंडळी सुद्धा महाराष्ट्राचे असणार आहेत, अनेक कलाकार सुद्धा असणार आहेत. या ह्याच्यातच राष्ट्रवादीच्या फुटीनंतर sharad pawar आणि Ajit pawar अनेक कार्यक्रमात दिसले असतील, तर त्याच्यातला हाच एक कार्यक्रम आहे जिथे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर sharad pawar आणि Ajit pawar एकाच मंचावर दिसणार आहेत. आज पुण्यात संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम सुरू होईल.
आपण बघतोय अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या व्यासपीठावर sharad pawar आणि Ajit pawar एकत्र येऊ शकतात. तीन दिवस पिंपरी चिंचवडमध्ये हे नाट्य संमेलन असेल आणि इतर सगळ्या कलाकार मंडळींबरोबरच, राजकीय नेत्यांबरोबरच sharad pawar आणि Ajit pawar राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर एकाच मंचावर येताना दिसतील. त्यामुळे निश्चित त्याबाबतच्या चर्चा आता वाढल्या.